चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला पानिपतचं तिसरं युद्ध झालं. हे युद्ध मराठे आणि अहमदशाह अब्दाली याच्यामध्ये झालं. मराठे पुण्यातून पानिपतला लढाईसाठी आले होते, तर अहमदशाह अब्दाली अफगाणिस्तानहून हिंदुस्थानला लुटण्यासाठी आला होता. त्याला प्रतिकार करण्यासाठी मराठ्यांनी अफगाणीचा अफगाणिस्तान अहमदशाह अब्दालीचा पानिपतमध्ये मुकाबला केला आणि त्याला या युद्धामध्ये हरवलं. या युद्धाला दोनशे त्रेसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणून हां
तो
अरे अरे यार, दोन दोन वेळा कट करतो यार प्रेस कॉन्फरन्स.
भाई काहीतरी ठेवा ना तुम्ही जरा, हे काय पद्धत आहे?
आपण बोलतो, प्रेस कॉन्फरन्स आहे यार ही काय.
तुम्ही घरी बसलेत का रे?
सोमेश, नंतर कोणाकडनं तरी ट्रान्सफर घेणे यार.
आणि कोणी जर ऑन एअर उचललेलं असेल तर
किती वाईट आहे नाही. आपण प्रेस कॉन्फरन्स सुरुवातीला समजू शकतो.
ते बघा आमच्याकडे फोन आला. सर पुन्हा घ्या.
सॉरी यार. आता ऑल ओके ना? तुम्ही नंतर ट्रान्सफर द्यायला सांगा कोणाकडनं तरी. हां, सॉरी सर.
पानिपतच्या या कार्यक्रमाच्या संदर्भात यावेळी शौर्य दिनाच्या निमित्त कोण कोण प्रमुख पाहुणे असतील, काय नक्की नियोजन असेल?
चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये पानिपतमध्ये एक घनघोर युद्ध झालं. या युद्धात मराठे पानिपतला पुण्यापासून जवळजवळ दोन हजार किलोमीटर लढत होते आणि अहमदशाह अब्दाली अफगाणिस्तानवरून हिंदुस्थानला लुटण्यासाठी आला होता. मराठ्यांचं साम्राज्य यापूर्वीच पेशावरपासून तंजावरपर्यंत आणि अटकपासून कटकपर्यंत होतं. हे युद्ध एका दिवसात लढलेलं मोठं घनघोर युद्ध होतं. लाखो लोकांचे या युद्धात बलिदान दिले. असं म्हटलं जातं की प्रत्येक मराठाच्या घरातली बांगडी या युद्धात फुटली, म्हणजेच प्रत्येक घराट्यात घराच्या कुणी ना कुणीतरी या युद्धात बलिदान दिलं. चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला या युद्धाला दोनशे त्रेसष्ट वर्ष पूर्ण होतात. दरवर्षी चौदा जानेवारीला याच दिवशी कालाआम पानिपत इथं जिथं युद्धभूमी आहे तिथं या युद्धात जे वीरमरण पावले त्यांना श्रद्धांजली दिली जाते. या वर्षीच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल श्री रमेश बैसजी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. तसेच या कार्यक्रमासाठी हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री श्री मनोहरलाल खट्टरजी आणि या युद्धात जे शहीद झाले, ज्यांच्या घरातील पूर्वज शहीद झाले ते केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधियाजी हेही उपस्थित असतील. तसेच केंद्रीय रेल्वे कोल खनन राज्यमंत्री श्री रावसाहेब दानवेजी, विनोद तावडेजी हेही या कार्यक्रमाला असतील. आणि महाराष्ट्र नियोजन आयोगाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागरजी तसेच श्रीकांत शिंदेजी हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
अ, इंडियन ऑइलकडून या स्मारकासाठी वीस करोडचा भरघोस निधी दिल्याबद्दल श्री इंडियन ऑइलचे चेअरमन श्रीकांत महादेव वैद्यजी यांचा विशेष सन्मान केला जाणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे या युद्धकलेत ज्या वापरलेले कौशल्य आहेत, लाठीकाठी वगैरे, त्या पद्धतीचं आम्ही सर्व या ठिकाणी प्रदर्शन करू. आणि या ठिकाणी हरियाणाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात जे मराठे पसरले आहेत, अगदी तुमच्या चरखी दादरीपासून महेंद्रगड, नारनौल, भिवानी, रेवाडी या ठिकाणाहून ही लोकं येतील. सर्वसामान्य दहा ते पंधरा हजार लोकं या कार्यक्रमाला सामील होतील.
ज्योतिरादित्य सिंधियाकडून कन्फर्मेशन मिळालेले काय? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की पानिपत हरियाणामध्ये आहे, महाराष्ट्राचे संबंध आहे शिवाजी महाराजांचा, आणि दुसरीकडून मध्य प्रदेशचे जे राजे आहेत ज्योतिरादित्य सिंधिया, तर तीन राज्यांचा एक संगम जो आहे तो या ठिकाणी पानिपतला होणार आहे. तर त्यांच्याकडून कन्फर्मेशन मिळालेलं आहे का?
अगदी अग
आणि आणि काय वाटतं की ज्योतिरादित्य येणार असल्यामुळं या कार्यक्रमाचं आणखीन कशा पद्धतीनं?
नक्कीच त्यांच्याकडून ऑफिशियली कन्फर्मेशन आलेलं आहे. आणि मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की या युद्धात ज्योतिरादित्य शिंदे यांच्या घरातले पूर्वज शुद्ध युद्धात वंशज शहीद झालेत आणि सर्वात अगोदर महादजी शिंदेंनी बरोबर युद्धाच्या दहा वर्षानंतर नजीबुद्दौलांनी हे युद्ध घडवून आणलं, ज अहमदशाह अब्दालीला त्यांनी बोलवून आणलं होतं. म्हणून युद्ध झाल्यानंतर दहा वर्षाने नजीबुद्दौलाची समाधी उखडवली आणि त्या समाधीचे तुकडे केले आणि खरी श्रद्धांजली त्यांनी त्यावेळी दिली. आणि बरोबर दहा वर्षांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर मराठ्यांनी भगवाध्वज फडकवला होता. आणि खूप मोठा योग आहे की वेगवेगळ्या महाराष्ट्रातील लोक येणार आहेत, देशातील जवळजवळ बारा ते पंधरा राज्यातील मराठी लोक येतात इथं, दरवर्षी आदरांजली देण्यासाठी येत असतात.
आपण दरवर्षी करतोय, मागील वेळेस सुद्धा धूमधामाने केली होती, परंतु तिथल्या ज्या मागण्या आहेत वारंवार पानिपतच्या की तिथे म्युझियम बांधलं जावं किंवा आणखीन कोणत्या महत्त्वाच्या ज्या घोषणा आहेत की काय प्रतिष्ठान कशा पद्धतीनं पुढे पानिपतचा विकास डेव्हलपमेंट करण्यासाठी किंवा म्युझियम किंवा नवीन नवीन कोणत्या आयडियाज आहेत?
हां, कोणार्कचं सूर्यमंदिर हे इंडियन ऑइलने बनवलेलं आहे. त्याच धर्तीवर इंडियन ऑइलकडून वीस करोडचा सी एस आर फंड मिळालेला आहे, सँक्शन झालेला आहे, एस आयकडून अप्रुव्हलही आलेलं आहे. फक्त या कार्यक्रमानंतर त्याचे टेंडर पण निघतील आणि कार्यक्रमाला त्या प्रोग्रा भव्य असं स्मारक बनेल.
पण हे शौर्य स्मारक आहे, भव्य व्हायला पाहिजे, कारण फक्त महाराष्ट्रातील नव्हे तर मराठी माणसं अनेक ठिकाणी आहेत, तर त्यांच्यासाठी एक चांगली वास्तू बनणं गरजेचं आहे. त्यासाठी काय आणखीन पुढे योजना आहे?
नाही, हे स्मारकासाठी आता हे स्मारक आहे दहा एकरमध्ये जमीन आहे, पार्क आहे. याच्या बाजूची जमीन पण आम्ही आठ ते दहा एकर ॲक्वायर करायची प्रोसेस चालू आहे. ते घेऊन खूप मोठं भव्यदिव्य असं म्युझिक साऊंड सिस्टम पद्धतीने हे बनवलं जाणार आहे की युद्ध कसं दाख झालं होतं ते सगळं साऊंड सिस्टममध्ये दाखवलं जाणार आहे.
महाराष्ट्र सरकारकडनं काही अपेक्षा आहेत का?
यांनी.
अपेक्षा आहेत. श्रीकांत शिंदेजींनी आम्हाला तसा शब्द दिलेला आहे आणि त्यासाठी तेही येणार आहेत आणि राजेश क्षीरसागरजी नियोजन समितीचे कार्यकारी अध्यक्षच आहेत, त्यामुळं त्यांच्याकडूनही आम्हाला खूप अपेक्षा आहेत, कारण हे युद्धच मराठ्यांनी लढलेलं होतं युद्ध. त्यामुळं महाराष्ट्र सरकारचं दायित्व आहे की या ठिकाणी जो स्मारक होईल त्याला चांगलं असं बनेल असं.